घोडबंदर मार्गावर मेट्रोचे गर्डर टाकण्याचं काम हाती घेण्यात येणार असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी 12 दिवस घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. 8 ते 20 जानेवारी दरम्यान रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत ही बंदी लागू असणार असून वाहनांना पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. या संदर्भात वाहतूक पोलिसांनी वाहतूक बदलाची अधिसूचना काढली आहे. घोडबंदर मार्गावर मेट्रो 4 मार्गिकेचं काम सुरू आहे. त्याचबरोबर मेट्रो स्थानक उभारणीची कामही सुरू आहेत. अशाच प्रकारे गायमुख येथील मेट्रो स्थानक उभारणीचं काम सुरू असून त्यासाठी गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन ठाणे वाहतूक शाखेनं 8 ते 20 जानेवारी या कालावधीत रात्री 12 ते पहाटे 4 या वेळेत घोडबंदर मार्गावर अवजड वाहतुकीला बंदी घातली आहे. नागला बंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पंप आणि नागला बंदर ते भाईंदरपाडा या ठिकाणी हे वाहतूक बदल लागू करण्यात आले आहेत.